नमस्कार लीड महाराष्ट्र महा या बातमीपत्रात आपले स्वागत आहे आज बेडक महावितरण कंपनीच्या सहाय्यक अभियंता वनमाने साहेब यांना स्मार्ट मीटर बसवू नये व ग्राहकांची पिळवणूक थांबवावी यासाठी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने निवेदन देण्यात आले यावेळी संघटनेचे अध्यक्ष माननीय भरतभाऊ चोगुले संपर्क प्रमुख श्रीधर उद्गावे व अमोल मतेवडे शीतल मांजरे व दिलीप बिरनाळे उपस्थित होते आजमाने ग्राहकांच्या वतीनं स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही निवेदन दिलेलं आहे आज जे स्मार्ट मीटरची बसवाई जे चालू आहे ते बंद व्हावं त्वरित बंद व्हावं कारण ग्राहकावर जादा बोजा पडणार आहे हा स्मार्ट मीटरचा आणि अदानी आणि अंबानीच्या खाजगी कंपनीला ही टेंडर दिल्यामुळं त्यांच्या कपनात कमनं चालवल्याचं आम्ही शेतकरी बांधवांनी काय घेतलं नाही आणि इथून पुढं त्यांनी जर हे मीटर बसवायचं बंद नाही केलं तर आम्ही आमच्या पद्धतीनं आंदोलन करून असा आम्ही इशारा देऊन आज त्यांना हे निवेदन दिलेलं आहे